प्रेमात दगाबाजी, आत्महत्येची पाळी. केवळ वय वर्ष 22 असणाऱ्या तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून स्वतः मात्र कोणालाही कानोकान खबर न लागू देता लग्न करणारा आरोपी जितेश गाडे याला आज मालवणी पोलिसांमार्फत अटक करण्यात आली आहे. मालवणीतील अली तलाव इथे दोन प्रेमीयुगल बाजूबाजूला राहत होते. आधी एकमेकांशी मैत्री, नंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. 5 वर्ष प्रेमसंबंध ठेवणारा आरोपी जितेश गाडे यांनी कोणालाही न कळवता गावी जाऊन लग्न करून आला. पण शेवटी 22 वर्षाच्या पीडितेला याची खबर लागली आणि आपली फसवणूक झाल्याचे तिच्या लक्षात आले. यावर जाब विचारण्यासाठी ती गेली असता तिला मारहाण केली. शेवटी तिने कंटाळून आत्महत्या केली. या गंभीर गुन्ह्याला जितेश गाडे जबाबदार असल्याची माहिती पीडितेच्या आईने दिली असून मुख्यमंत्र्यांकडे आरोपी जितेश गाडे व कुटुंबाची सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर आरोपीचे काका आमचे प्रशासनात चांगले संबंध आहेत, आमचं कोण काय करतो ते बघू अशी खुली धमकी देत असल्याचं सांगत आहेत. दरम्यान सदर आरोपी जितेश गाडेला आज दिनांक 4/3/2024 रोजी मालवणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत इंगवले यांनी अटक केली आहे व न्यायालयात आज हजर केले आहे. न्यायालयाने आरोपीसह 10 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती पीडितेच्या वकील सुभाष भांगरे यांनी दिली आहे. सदर गंभीर घटनेच्या केसमध्ये पीडितेच्या बाजूने वकील सुभाष पगारे, वकील गणेश चव्हाण, वकील नेहा पाटील हे न्यायालयात बाजू मांडत आहेत. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.